Mulundमध्ये ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि भाजपचे कार्यकर्ते आमनेसामने आल्याचं पाहायला मिळालं. भाजपच्या वॉर रूममध्ये पैसे वाटण्याचं तसंच पैसे मोजण्याचं काम सुरू असल्याचा आरोप ठाकरे गटानं केला. त्यानंतर ठाकरे गटाचे कार्यकर्ते मिहीर कोटेचा यांच्या ऑफिस बाहेर दाखल झाले. यावेळी ठाकरे गटाचे आणि भाजपचे कार्यकर्ते आपापसात भिडले. दोन्ही गटांनी जोरदार घोषणाबाजीही केली. घटनास्थळी मुंबई पोलिसांनीही धाव घेतली. मुंबई पोलीस आणि निवडणूक अधिकारी यांच्या पथकाकडून पुढील तपास सुरू आहे.
उपमुख्यमंत्री हे आमचे नेते आहेत, राज्याचे भाजपाचे नेते म्हणून ज्या ठिकाणी अशा प्रकारे एखाद्या उमेदवारावर, कार्यकर्त्यांवर हल्ला होतो तेव्हा त्या कार्यकर्त्याला बघण्यासाठी, भेटण्यासाठी, कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी, त्यांना साथ देण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या संस्कृती माध्यमातून माननीय उपमुख्यमंत्री हे आज या ठिकाणी आलेले आहेत. कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतील, कार्यकर्त्यांची समजूत घालतील, कोणालाही कायदा हातात घ्यायला देणार नाही, कायद्याच्या माध्यमातून याचं उत्तर देईल. धन्यवाद.
या संदर्भात काय गुन्हा दाखल करणार?
गुन्हा निश्चितपणे दाखल होईल. या बाबतीतले आमचे पदाधिकारी, ज्या महिलेवरती हमला झालाय ती महिला स्वतः गुन्हा दाखल करेल आणि कायदा कायद्याचं काम करेल एवढंच सांगतो.
या प्रकारानंतर भाजप नेते किरीट सोमय्या यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही बघूया.
शिवाजीनगरचे मुश्ताक अहमद यांची गँग इथे आली होती. हा प्री प्लॅन अटॅक आहे. सगळ्यात पहिलं इलेक्शन कमिशनच्या डिपार्टमेंटला खोटी माहिती पुरवण्यात आली. इलेक्शनचे ARO चे ऑफिसर आले, मिहीर कोटेचाचा ऑफिसच्या सगळ्या लोकांनी पूर्ण सहकार्य केलं, पण ते हे जे मुश्ताक खान त्याची जी गुंड होती ती गुंड कोण होती, हे कोणी बोलवली आणि हा योगायोग आहे का?
आणि ज्यांच्या कार्यालयाबाहेर हा सगळा गोंधळ झाला ते भाजपचे नेते मिहीर कोटेचा यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही बघूया.
त्यांचा गंभीर आरोप आहे.
मानखुर्दचा नवाब संजय पाटील, जेव्हा त्याला माहिती आहे की आम्ही सर्व पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या सभेसाठी शिवाजी पार्कसाठी निघालोय, त्याच वेळी ShivSena चे उबाठा गटाचे कार्यकर्त्यांना पाठवून भेकड हल्ला केलाय, त्याचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. नवाब संजय पाटील यांनी या आधीही भेकड हल्ला केलाय. मला वाटतंय तो गांगरलाय, हतप्रभ झालाय.
निवडणूक हारण्याच्या भीतीपोटी सातत्याने हे ती चौथ्यांदा आता घडलंय. मी एवढंच सांगू इच्छितो, माझा मनोबल कोणी तोडू शकत नाही आणि आज मी शपथ घेतो, यांचे सर्व अवैध काळे धंदे बंद करून राहणारच आणि मानखुर्दचा नाव छत्रपती शिवाजी महाराज करून राहणारच.